नमस्कार, Property in Ratnagiri या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर मंडळी, मी अमित परब आज तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे टोटली एकशे पंधरा गुंठ्याचा हा प्लॉट आहे. सावर्डा रेल्वे स्टेशनपासून जवळपास असलेली ही जमीन आहे. डांबरी रोडला टचमध्ये असलेला हा प्लॉट आहे. तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी येथे असलेली ही जागा आहे. टोटल ही जागा ही पावणे तीन एकरचा प्लॉट आहे. डांबरी रोडला टचमध्ये असलेली ही जमीन आहे. मुंबई गोवा हायवेपासून ही जागा सात किलोमीटरच्या अंतरावर वाडी वस्तीमध्ये असलेली ही जागा आहे. तसेच मुंबई आणि पुण्यापासून तुम्ही या जागेपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करताय तर तुम्हाला या ठिकाणी पाच ते सहा तास या जागेपर्यंत पोहोचण्यासाठी लागू शकतात. खूप सुंदर प्लॉट आहे, अमेझिंग प्लॉट आहे. शेती लागवडीयोग्य जागा आहे. शेत जमीन ही मातीची आहे आणि डांबरी रोडला कमीत कमी दोनशे फुटाचा रोड फ्रंटेज असलेली ही जमीन आहे. मातीचा प्लॉट आहे. या ठिकाणी काजू, आंबा बागायत शेती केलात, काजूची लागवड केलात किंवा आंब्याची लागवड केलात तर चांगल्या प्रकारे होऊ शकते. या ठिकाणी एखादं शेतघर बांधू शकता किंवा एखादं वीकेंड हाऊससुद्धा तुम्ही या ठिकाणी बांधू शकता किंवा रिटायरमेंट लाईफनंतर आपलं एखादं छोटंसं फार्म हाऊस या ठिकाणी बांधून तुम्ही राहू शकता. अशी ही जागा आहे. या जमिनीमध्ये कुठेही तुम्ही बोरवेल खोदल्यास तुम्हाला पाणी मिळू शकतं. कमीत कमी शंभर ते दीडशे फूट आतमध्ये या ठिकाणी पाणी मिळू शकतं. चांगला पाणक्या या ठिकाणी पाणी शोधणारे घेऊन आलात, जी पी एस सिस्टमद्वारे तुम्ही या ठिकाणी किंवा चांगला पाणक्या तुम्ही घेऊन येऊन या ठिकाणी मशीनद्वारे सुद्धा पाणी चेक करून या ठिकाणी बोरवेल खोदू शकता. अशा प्रकारची जागा आहे. वाडी वस्तीपासून फक्त एक किलोमीटरच्या अंतरावर असलेली ही जागा आहे. लाईट कनेक्शन तुम्हाला या ठिकाणी जवळपास नाही आहे, पण तुम्हाला लाईट कनेक्शन घ्यायचं असेल तर तुम्हाला या ठिकाणी पाच ते सहा पोल या ठिकाणी लाईटचे लागू शकतात. तसेच या डांबरी रोडला टच असल्यामुळं ही जागा खूप सुंदर जागा आहे आणि निसर्गामध्ये असलेली ही जागा आहे. या जागेमध्ये तुम्ही आज गुंतवणूक केलात, कमी पैशाची गुंतवणूक केलात तर उद्या या ठिकाणी तुम्हाला हेवी रिटर्न्ससुद्धा या ठिकाणी मिळू शकतात, कारण खूप लो बजेटमध्ये आम्ही ही जागा विकतो आहे. नऊ लाख रुपये टोटल संपूर्ण जागेची किंमत आम्ही या ठिकाणी सांगतो आहे. नॉन निगोशिएबल आहे. जागेची किंमत ही रिझनेबल आहे या ठिकाणी आणि त्याच्यामुळं ही जागा स्वस्त बजेटमध्ये तुम्हाला या ठिकाणी विकत घेता येऊ शकते आणि या जागेचे मालक होऊ शकता. पावणे तीन एकरचा हा प्लॉट आहे. टोटली मातीचा प्लॉट आहे, प्लेन सपाट प्लॉट आहे. थोडासा चढ उताराचा भाग आहे खा रस्त्याच्या एका बाजूला, बाकी पूर्ण ऑलमोस्ट प्लॉट हा पूर्ण टेबल आहे. अशा प्रकारची जागा तुम्ही शोधत असाल, तुम्हाला इन्व्हेस्टमेंट म्हणून विकत घ्यायची असेल तर नक्कीच या प्लॉटचा तुम्ही विचार करू शकता. कोल्हापूर, सांगली, सातारा या भागातून तुम्ही येताय तर तुम्हाला या प्लॉटपर्यंत पोहोचण्यासाठी तीन ते चार तास लागू शकतात. म्हणजे ही जागा कोल्हापूर, सांगली, साताऱ्यापासून ही जागा दीडशे किलोमीटरच्या अंतरावर ही जागा आहे. अशा प्रकारची जागा तुम्ही इन्व्हेस्टमेंट म्हणून या जागेचा नक्कीच विचार करू शकता. तर मंडळी, वेळ घालवू नका, जागा चांगली आहे. लवकरात लवकर या जागेला भेट द्या, या जागेची अधिक माहिती मिळवा आणि ही जागा विकत घ्या. या जागेच्या अधिक माहितीसाठी तुम्ही स्क्रीनवर दिलेला जो व्हॉट्सअप नंबर आहे त्या व्हॉट्सअप नंबरला हा व्हिडिओ सेंड करा आणि या जागेची अधिक अधिक माहिती घेऊ शकता. या जागेचा जो सातबारा आहे तो वर्ग एकचा आहे, सेपरेट सातबारा आहे, सिंगल सातबारा आहे आणि पूर्ण सेपरेट नकाशा असलेली ही जमीन आहे. त्याच्यामुळं खरेदी करण्यासाठी कोणतीही अडचण या ठिकाणी तुम्हाला येऊ शकत नाही. तर मंडळी, असा सेपरेट सातबारा, सेपरेट नकाशा असलेली जागा नक्कीच तुम्हाला आवडू शकते आणि गुंतवणूक करून ही जागा जास्तीत जास्त लवकरात लवकर ही जागा बुकिंग करा. Thank you. पुन्हा भेटूया अशा नवनवीन जागेच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you.